देवरा यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, त्यामुळे नेमकं तुम्हाला किती जागा मिळतील किंवा तुम्ही किती मागत आहात आणि पर्टिक्युलर कोणत्या जागेसाठी तुम्ही दावा करणार आहात किंवा ती तुम्ही जागा मागणार आहात?
नाही, ते ते सांगितलं ना मी, शिर्डीची जागा तर आहे, शिर्डी आहे, सोलापूर आहे, विदर्भातली कुठली एखादी जागा असेल आणि जागेवर आपण विचार करता येऊ शकेल आमच्याकडं.
विदर्भातल्या अकोल्यासाठी आग्रह राहणार का साहेब?
हां,
विदर्भातल्या अकोला अकोला जागेसाठी आग्रह राहणार का?
अकोला ही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही ती. नाही नाही म्हणजे नाही, अकोल्यामध्ये काय मागणी करणार
म्हणजे तुम्हीच सोडलेली आहे का?
नाही. नाही,
हा?
पण हे प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म्युला आहे, महाविकास आघाडीला माझी सूचना आहे की प्रकाश आंबेडकरांनी जो बारा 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 बाराचा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे, तर तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा. आणि त्यांनी बारा बाराचा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे बारा वाजवायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे ठीक आहे, तर त्यांचा फॉर्म्युला आहे. त्यामुळं माननीय प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही याबद्दल शंका आहे, पण त्यांना निर्णय हां
पण तुमचा पाठिंबा राहील त्यांना. अकोल्यामधून जर उभे राहिले तर आर पी आठवले गट त्यांना पाठिंबा देईल.
नाही, आमचा पाठिंबा ना, जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना विचार करू आम्ही.
हा?
नाही, त्यांनी जर आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना पाठिंबा देण्याचा विचार करू आपण. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर त्याचे पाच वर्षाचा पिरियड संपायचा असतो, त्या त्या सरकार त्यामध्ये त्या पिरियडच्या आत बनवायचं असतं. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ज्यावेळेला येतील त्यावेळेला आर पी आयला एक दहा जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्या आणि त्यामध्ये विदर्भातल्या तर दोन तीन जागा असतील.
त्यात वाशिम मागणार का? वाशिम राखीव असल्यामुळे वाशिम मागणार आहे.
हां हां
वाशिम हे राखीव आहे ना?
अनेक वर्षापासून राखीव मतदारसंघ आहे वाशिम मंगरुळपीर, हा मागणार का आपल्या पक्षाच्या?
हां बघूया ना. हां हां बघूया बघूया आता कुठले मागायचे आपण बसून ठरवू. पण एकदा दहा जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये सगळेच रिझर्व आम्हाला मिळणार नाहीत, परंतु काही ते जनरल सीटी आम्हाला मिळतील. त्यामुळं आमच्याकडे ओबीसी उमेदवार आहेत, मराठा उमेदवार आहेत आणि एक राहिला विषय तो मराठा आरक्षणाचा. त्यामुळं मराठा आरक्षण जे आहे ते मराठा आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. पण ते द्यायचं कसं असं एक मोठा प्रश्न सरकारच्या समोर आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावायचा नाही, परंतु माननीय जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण हवं आहे आणि ओबीसींचा त्याला कठोर विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना द्या पण आमच्यातून देऊ नका, आम्हाला अगोदर कमी मिळालेलं आहे. त्याला दोन पर्याय आहेत. एक पर्याय असा आहे की तामिळनाडूमध्ये ओबीसीची आता दोन कॅटेगरी आहेत, एक तीस टक्केची कॅटेगरी आहे, एक वीस टक्केची कॅटेगरी आहे. तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण ओबीसीना आणि अठरा टक्के शेड्यूल कास्टला, एक आदिवासींना असं एकोणसत्तर टक्के आरक्षण अनेक वर्षांपासून आहे आणि त्यामध्ये ओबीसीमध्ये दोन कॅटेगरी आहेत. तर माझी राज्य सरकारला सु सूचना अशी आहे की त्याचा अभ्यास करावा आणि मराठा समाजाला ओबीसी म्हणून त्याला ओबीसीच्या यादीमध्ये न टाकता दुसरी कॅटेगरी त्याच्यासाठी ब बनवून मराठा समाजाला एक चौदा पंधरा टक्के आरक्षण द्यायला काही हरकत नाही. तसा निर्णय घेतला तर ओबीसींनाही अडचण होणार नाही, मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण मिळेल. आणि हे जे आरक्षण आहे हे आरक्षण सगळ्या मराठ्यांना मिळणार नाही. ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे, क्रिमी लेअरची पद्धत लागूनच ते आरक्षण मिळणार आहे. तसं ओबीसीचं आरक्षणसुद्धा क्रिमी लेअरची पद्धत त्याला लावण्यात आलेली आहे. सगळ्या ओबीसीना आरक्षण नाही आहे. ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबाला त्याचा फायदा होतो शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये. तर त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाज श्रीमंत आहे, जमीनदारी आहे, सत्तेमध्ये तो राहिलेला आहे, खासदार, आमदार, मंत्री मोठ्या प्रमाणात त्यांचे आहे, ते सगळं खरं आहे. जो गरीब मराठा आहे त्याला आरक्षण द्या अशीच मागणी आहे. त्यामुळं ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यालाच आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ओबीसी आणि मराठा समाजाने आपला वाद मिटवावा. माननीय छगन भुजबळ आणि माननीय जरांगे पाटील यांनी आपसातला वाद मिटवावा आणि दोघांनाही त्यांच्या आरक्षणाला हात लावू नये आणि मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल यासाठी ओबीसीने सुद्धा पाठिंबा दिला पाहिजे असं माझं या संबंधातलं मत आहे. आणि दोघांनी वाद मिटवण्यासाठी मी दोघांना भेटणारी आहे की हा वाद आपल्याला करून चालणार नाही आहे. आपण सगळे बहुजन समाजाचे लोक आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण सगळे मावळे आहोत, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे आम्ही सगळे पाईक आहोत. त्यामुळे आपण हा वाद करणं योग्य नाही, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.